जामनेर तालुक्यातील शहापूर येथील विधवा महिलेच्या डोक्यात दगड टाकून तरुणाने खून केल्याची चित्तथरारक घटना घडली असल्याचे समोर आले आहे. सविस्तर वृत्त असे की तळेगाव येथील आरोपी किरण कोळी उर्फ लहान्या वय सव्वीस वर्ष हा तरुण मयत संगीता पिराजी शिंदे वय वर्ष छत्तीस या महिलेच्या घरी जाऊन सतत महिलेसोबत वाद घालत असायचा. अचानक एक जुलै रोजी सकाळी महिलेसोबत वाद घालून रागाच्या भरात तरुणाने महिलेच्या डोक्यात दगड टाकून महिलेला ठार करून तिथून पळून गेल्याचा प्रकार घराजवळील काही नागरिकांच्या लक्षात आला. हा प्रकार लक्षात येताच त्वरित जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक यांची तात्काळ घटनास्थळी पोलीस यंत्रणा दाखल झाली. फरार झालेला आरोपी याचा शोध घेत त्याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण शिंदे व त्यांची टीम करीत आहे. खुनाचे कारण मात्र अद्यापपर्यंत समजू शकले नाही. सदर आरोपी जामनेर पोलिसांनी ताब्यात घेतले असून भारतात नव्यानेच लागू झालेल्या तीनशे दोन कायद्याअंतर्गत maharashtra पहिल्यांदाच जामनेर तालुक्यात गुन्हा दाखल करण्याचे काम जामनेर पोलीस स्टेशनने केल्याचे दिसून आले आहे.
शहापूर गाव या गावामध्ये आज सकाळी साडेदहा वाजता एक अ, खुनीचं प्रकरण झालं होतं. त्या खुनीच्या प्रकरणामध्ये महिला संगीता पिराजी शिंदे वय छत छत्तीस वर्ष त्यांचा खून केलं होतं. या महिलांचा अ, नवरा आहे पाच सहा वर्षापूर्वी अ, तो सोडून गेला होता आणि मागील तीन दोन तीन वर्षापासून एक किरण संजय कोहली वय छब्बीस वर्ष यांच्यासोबत राहायचं आणि त्यांना वारंवार अ, वादविवाद व्हायचा आणि दोन दिवसापूर्वी पण त्यांना वाद झाले होते. अ, उकलते पाणी त्या आरोपींवरती टाकले होते आणि आरोपींचं आईला पण काही शिव्या दिल्या होत्या. आज सकाळी परत काय भांडण झालं, या भांडणावरून दगड दगडाने भांडण झाल्यानंतर आरोपींनी दगडाने मारून अ, संगीता शिंदेला अ, ला मार murder करण्यात आलेला आहे. आणि ह्या murder केल्यानंतर शेजारच्या लोकांना आवाज आला होता आणि ते गावातला अ, पोलीस पाटले पोलिसांना कळवलं आहे आणि नंतर ते आरोपी त्या जागावरून पळून गेलो होता तालेगावकडं आणि तालेगाव तालेगावकडनं म्हणजे आरोपींना पोलीस पार्टी अटक करण्यात आलेलं आहे.
maharashtra T V twenty four करिता ज्ञानेश्वर पारधी यांची रिपोर्ट, जळगाव.